Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एक खास आणि वेगळी रेसिपी, रबरबीत वांगी मसाला. ही डिश खास आहे कारण यात आपण पारंपरिक वांग्याला थोडंसं हटके बनवणार आहोत. मसालेदार, झणझणीत आणि अप्रतिम चव असलेली ही रेसिपी खास व्हेजिटेरियनसाठी. ग्रामीण भागामध्ये बनवली जाणारी रेसिपी आहे. अतिशय साधी आणि सोपी आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. अशा प्रकारे मी गावठी वांगी घेतली आहेत. आपल्याला कोवळी वांगी घ्यायची आहेत आणि अशा प्रकारे वांगी आपल्याला मधून कापून घ्यायची आहेत. ही वांगी आपण पाण्यात भिजत ठेवणार आहोत, कारण की ही वांगी काळी होऊ नये यासाठी आपण पाण्यात ठेवली आहे. आता आपल्याला सुकं खोबरं, शेंगदाणे घ्यायचे आहेत. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. मस्त खरपूस होईपर्यंत शेंगदाणे खोबरं आपण भाजून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघता आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. लसूणसुद्धा आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. छान आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. घराबाहेरचं खाणं विसरून जाल अशी ही भन्नाट डिश आहे. छान आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मस्त आपले शेंगदाणे, लसूण आणि खोबरं भाजून झालं आहे. हे आपण वांग्यामध्ये भरण्यासाठी बनवत आहोत. थंड झाल्यानंतर छान आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. ग्रामीण भागामध्ये बऱ्याच ठिकाणी ही रेसिपी बनवली जाते. जर तुमच्याकडे चूल असेल तर तुम्ही चुलीवरती हे रबरबीत वांगं बनवून बघा, खूप भन्नाट लागते. छान आपण हे थंड करण्यासाठी ठेवत आहोत. थंड झाल्यावर अशा प्रकारे आपण ते वाटून घेतलं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये सर्व मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमचा आपण हळद टाकली आहे. दोन मोठे चमचे आपण घरगुती लाल मसाला टाकला आहे. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित सर्व मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीचे कोणतेही मसाले टाकू शकता. एक मोठा चमचा आपण तेल टाकणार आहोत. सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही माझी रेसिपी बघता आणि इतका छान प्रतिसाद देता, खरंच खूप आनंद होतो. असाच सपोर्ट करत राहा.
छान आपलं मसाले एकत्र करून झाले आहेत. जी आपण वांगी कापली होती त्याच्यामध्ये हे आपल्याला व्यवस्थित दाबून मसाले भरून घ्यायचे आहेत. पारंपरिक रेसिपी आहे, सर्वांना आवडेल अशी रेसिपी आहे. तुम्ही वांग्याचे सर्वच प्रकार खाल्ले असणार, पण ही रेसिपी एकदा बनवून बघा. अशा प्रकारे सर्व वांगी आपण भरून घेतली आहेत. कढई छान आपण गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेलसुद्धा हाय फ्लेमवर छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर जी आपण वांगी भरली होती ती तेलामध्ये आपण सोडणार आहोत. फोडणीसाठी आपल्याला मोहरी आणि जिरं टाकायचं आहे. छान तडतडून घेणार आहोत. फोडणी देताना हाय फ्लेमवर आपल्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजे मस्त खमंग अशी फोडणी बसते. तेलामध्ये वांगी खरपूस होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत, म्हणजे वांगी लवकर शिजण्यास मदत होते आणि वांग्याला एक वेगळा स्वाद येतो. रबरबीत वांगी मसाला तुम्ही तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागते. मस्त परतून घ्यायचेत वांगी आपल्याला. आणि रबरबीत वांगी मसाला बनवताना गावठी वांगी वापरा, म्हणजे त्याचा स्वाद आणखी दुप्पट होतो. मस्त वांगी आपण परतूया. या वांग्याचा सुवास तर इतका भारी आहे की फक्त वासानेच भूक लागते. घराबाहेरचं खाणं विसरून जाल अशी ही डिश आहे. या रेसिपीसाठी फार खास आणि रोजच्या वापरातलं साहित्य लागणार आहे. आणि हे रबरबीत वांगी मसाला माझं पर्सनल फेवरेट आहे, तुम्हालाही आवडेल. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ही रेसिपी इतकी सोपी आहे की पहिल्यांदाच करत असाल तरी तुम्हाला जमेल. आता जे आपण सारण भरलं होतं वांग्यामध्ये ते उरलेलं आपल्याला त्या वांग्यांवरती टाकायचं आहे.
मस्त आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. वांग्यांना मसाल्यामध्ये मुरायला वेळ द्या, त्यामुळे चव वेगळीच लागते. ही रेसिपी तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी किंवा खास गेस्टसाठी सुद्धा करू शकता. सर्वांना हा वेगळा स्वाद नक्की आवडेल. छान आपण वांगी त्या मसाल्यामध्ये परतून घेतली आहेत. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे रबरबीत वांगी मसाला. फक्त दहा मिनिटांमध्ये तयार होणारी रेसिपी आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये वांगी शिजण्यासाठी पाणी टाकायचं आहे. चव पाहिली वांग्याची की तुम्हाला परत परत बनवावीशी वाटेल. तेल मस्त वर यायला लागलं की समजायचं आपलं वांग आता शिजत आलेलं आहे. ही चव तुम्हाला शब्दात सांगता येणार नाही, तुम्ही खाल्लं की तुम्हाला समजेल. आणि हे रबरबीत वांगी मसाला बघताच पोटात कावळे ओरडायला लागतात. आता पुन्हा छान आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे त्याच्यावरती आणि एक मोठा चमचा आपण मिरची पावडर टाकणार आहोत. पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. मस्त वांगी आपल्याला मऊसर शिजवून घ्यायची आहेत. रबरबीत वांगी मसाला गरमागरम वाढला की तांदळाच्या भाकरीसोबत एकदम परफेक्ट लागतो. पाच मिनिटांसाठी आपण झाकण ठेवलं होतं. पाच मिनिटांनंतर झाकण आपण काढलं आहे. छान वांग्याचा वास घरभर दरवळला आहे. सर्व मसाले व्यवस्थित परतले की चव अगदी खोलवर जाते. हे पहा, वांग्याला इतका छान रंग आला आहे, आपोआप तुम्हाला भूक लागेल. मस्त तेल वरती आलंय बघू शकता आणि वांग आपलं मस्त शिजलं आहे. तर अशा प्रकारे झणझणीत वांगी मसाला तयार झाला आहे. मसालेदार, घरगुती आणि खमंग ही खास वांगी मसाला भाजी बनवून झाली आहे. चवदार आणि मनाला भुरळ घालणारी ही भाजी गरमागरम भात किंवा तांदळाची भाकरी, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत फारच स्वादिष्ट लागते. बाजूला एखादा पापड, लोणचं असेल तर मजा अजून वाढते. रबरबीत वांगी मसाल्यावरून तुम्ही कोथिंबीर घालायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. तुम्हीही ही रेसिपी एकदा नक्की करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. जर रबरबीत वांगी मसाला तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. अशाच पारंपरिक रेसिपीसाठी माझ्या चॅनलला जोडून राहा.